एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे या गद्दार सरकारचं करायचं काय? अरे या फडणवीसचं करायचं काय? अरे या अजित पवारचं करायचं काय? अरे या एकनाथ शिंदेचं करायचं काय? एक मराठा, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. एक मराठा, मनोज दादा आगे बढ़ो.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर मराठ्याचा स्वाभिमान अभिमान आमचे जरांगेदादा पाटील हे आज पाच दिवस झालं आंतरवालीमध्ये उपोषणाला बसल्याचं सगळे सोयऱ्याचा आदेश आदेश काढा म्हणून त्यांनी उपोषण चालू केलेलं आहे. अन्न नाही, पाणी नाही, आज पाच दिवस झालं ते उपोषणाला बसल्यामुळे त्यांची प्रकृती खालावली आहे. त्याच्यामुळं आम्ही मराठा समाज एकत्र येऊन त्यांना पाठिंबा देतोय आणि सरकारला जाब विचारतोय, जर आज आमचं उपोषण नाही मिटलं, आमचा सगळ्या सोयऱ्याचा आदेश नाही चालला तर इथून पुढे आंदोलन हिंसक होणार आहे. आणि आज हे पट्टी येणार आहे, पिक्चरावर बाकी आहे. तुम्हाला दोन तासांनी तीन तासांनी तुम्हाला हे आंदोलनाचे पडसाद दिसतील. त्याच्यामुळं माझी सरकारला हात जोडून विनंती आहे, आमचा अंत पाहू नका. आज पाचवा दिवस आहे. जर इथनं पुढे आम्हाला नाही न्याय भेटला तर इथनं पुढे आमची आम्ही काय करायचं ते आमच्या आमच्या प्लॅन करू.